या देशामध्ये भिजत घोंगडं ठेवायचं आणि त्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करायचं ही सर्वच राज्यकर्त्यांची सवय आहे. एकदा सुप्रीम कोर्टात गेलं की आता आमचं कर्तव्य संपलं, आता कोर्ट जो निर्णय देईल तो देईल, अशी तोंडाला पानं पुसण्याचे प्रकार आता मला वाटतं गेले 10-12 वर्ष तर सतत चालू आहेत, 20 वर्ष चालू आहेत. आणि न्यायालयांच्यावर माझी टीका नाही, पण न्याय कसा मिळतो बघा, कोर्टात केसच लागत नाही. म्हणजे आम्ही ज्या पक्षात आहोत तो पक्ष फुटला, ShivSena जो पक्ष होता तो पक्ष फुटला, ते आमदार ज्यांनी पक्षांतर केलं त्यांची टर्म संपली तरी न्यायालयाने निर्णय नाही दिला, अजूनही निर्णय नाही दिलेला. त्यामुळे सुप्रीम कोर्टाला प्राधान्य किमान जुन्या केसेसला तरी द्यायची, किमान बाकीची मेरिट सोडून द्या, अपेक्षा आपल्या सर्वांची असेल. आपल्याला काय, आपण काय, आम्ही काय सगळे वकील नाही, त्यामुळे कळत नाही की ॲडमिट झाली म्हणजे काय झालं आणि ती कधी पटलावर येणार आणि कधी चालणार आणि कधी आर्ग्युमेंट होणार आणि किती आर्ग्युमेंट होणार आणि कधी निकाल लागणार. या देशातल्या न्यायव्यवस्थेमध्ये संपूर्ण पिढीच्या पिढी संपली तरी एखाद्या घराच्या जमिनीचा तंटा सुटत नाही, अशी या भारतातली न्यायव्यवस्था आहे.